नमस्कार, Jayshankar maheshwari यूट्यूब चॅनेलवरती तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत. आपला आजचा विषय आहे प्रजासत्ताक दिन म्हणजे 26 जानेवारी वरती चारोळी किंवा चारोळ्या. तुम्ही जर चॅनेलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा.
चला तर मुलांनो, आपला आजचा विषय आहे प्रजासत्ताक दिन किंवा 26 जानेवारी या विषयावरती सुंदर मराठी चारोळी. 1 नंबर, उजाडली आज, उजाडली आज प्रजासत्ताक दिनाची मंगल प्रभात, प्रजासत्ताक दिनाची मंगल प्रभात. देशभक्ती देशप्रेम, देशभक्ती देशप्रेम संचारले आज चराचरात, संचारले आज चराचरात. उजाडली आज प्रजासत्ताक दिनाची मंगल प्रभात. देशभक्ती देशप्रेम संचारले आज चराचरात. 2 नंबर, स्वातंत्र्याची ध्वजा फडकते, स्वातंत्र्याची ध्वजा फडकते. सूर्य तळपतो प्रगतीचा, सूर्य तळपतो प्रगतीचा. भारतभूमीच्या पराक्रमाला, भारतभूमीच्या पराक्रमाला आमचा मानाचा मुजरा, आमचा मानाचा मुजरा. स्वातंत्र्याची ध्वजा फडकते, सूर्य तळपतो प्रगतीचा. भारतभूमीच्या पराक्रमाला आमचा मानाचा मुजरा. 3 नंबर, सूर्याच्या सोनेरी किरणांनी, सूर्याच्या सोनेरी किरणांनी उजाडली प्रजासत्ताक दिनाची पहाट, उजाडली प्रजासत्ताक दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करुनी, भारत मातेला वंदन करुनी करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात, करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात. सूर्याच्या सोनेरी किरणांनी उजाडली प्रजासत्ताक दिनाची पहाट. भारत मातेला वंदन करुनी करतो मी माझ्या भाषणाला सुरुवात.
4 नंबर, प्रजासत्ताक दिन आज आला. प्रजासत्ताक दिन आज आला. प्रत्येक भारतीयास आनंद झाला. प्रत्येक भारतीयास आनंद झाला. तिरंगा अभिमानाने आज फडकला. तिरंगा अभिमानाने आज फडकला. देशभक्तीच्या रंगात सारा देश रंगला. देशभक्तीच्या रंगात सारा देश रंगला. प्रजासत्ताक दिन आज आला. प्रत्येक भारतीयास आनंद झाला. तिरंगा अभिमानाने आज फडकला. देशभक्तीच्या रंगात सारा देश रंगला. 5 नंबर, उत्सव तीन रंगाचा. उत्सव तीन रंगांचा. आभाळी आज सजला. आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांना. नतमस्तक मी त्या सर्वांना, ज्यांनी भारत देश घडवला. ज्यांनी भारत देश घडवला. उत्सव तीन रंगांचा. आभाळी आज सजला. नतमस्तक मी त्या सर्वांना, ज्यांनी भारत देश घडवला. 6 नंबर, दे सलामी या तिरंग्याला. दे सलामी या तिरंग्याला, ज्यामुळे तुझी शान आहे. ज्यामुळे तुझी शान आहे. हा तिरंगा नेहमी राहू दे उंच. हा तिरंगा नेहमी राहू दे उंच, जोपर्यंत तुझा प्राण आहे. जोपर्यंत तुझा प्राण आहे. दे सलामी या तिरंग्याला, ज्यामुळे तुझी शान आहे. हा तिरंगा नेहमी राहू दे उंच, जोपर्यंत तुझा प्राण आहे. 7 नंबर, तिरंगा आमचा भारतीय झेंडा. तिरंगा आमचा भारतीय झेंडा. उंच उंच फडकवू. उंच उंच फडकवू. प्राणपणाने लढून आम्ही. प्राणपणाने लढून आम्ही शान याची वाढवू. शान याची वाढवू. तिरंगा आमचा भारतीय झेंडा. उंच उंच फडकवू. प्राणपणाने लढून आम्ही शान याची वाढवू. 8 नंबर, उत्सव हा भारतीय राज्यघटनेचा. उत्सव हा भारतीय राज्यघटनेचा. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करण्याचा. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करण्याचा.
उत्सव हा प्रजासत्ताकाचा, उत्सव हा प्रजासत्ताकाचा, समान हक्क आणि मूलभूत अधिकाराच्या प्राप्तीचा, समान हक्क आणि मूलभूत अधिकाराच्या प्राप्तीचा. उत्सव हा भारतीय राज्यघटनेचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना वंदन करण्याचा. उत्सव हा प्रजासत्ताकाचा, समान हक्क आणि मूलभूत अधिकाराच्या प्राप्तीचा. 9 नंबर, शाळा सजवा, काढा रांगोळ्या, करूया तयारी. शाळा सजवा, काढा रांगोळ्या, करूया तयारी. आली हो आली 26 जानेवारी, आली हो आली 26 जानेवारी. वाजत गाजत साजरा करू हा राष्ट्रीय सण, वाजत गाजत साजरा करू हा राष्ट्रीय सण. कारण आहे तो आपला प्रजासत्ताक दिन, कारण आहे तो आपला प्रजासत्ताक दिन. शाळा सजवा, काढा रांगोळ्या, करूया तयारी. आली हो आली 26 जानेवारी. वाजत गाजत साजरा करू हा राष्ट्रीय सण, कारण आहे तो आपला प्रजासत्ताक दिन. 10 नंबर, झेलल्या स्वातंत्र्यवीराने गोळ्या, झेलल्या स्वातंत्र्यवीराने गोळ्या, आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर. म्हणून तर आज आपण, म्हणून तर आज आपण अभिमानाने उभे आहोत या मातीवर, अभिमानाने उभे आहोत या मातीवर. झेलल्या स्वातंत्र्यवीराने गोळ्या आपल्या निधड्या छातीवर, म्हणून तर आज आपण अभिमानाने उभे आहोत या मातीवर. 11 नंबर, ना नातलगांची आस ना संसाराची कास, ना नातलगांची आस ना संसाराची कास, होता फक्त स्वातंत्र्य प्राप्तीचा ध्यास, होता फक्त स्वातंत्र्य प्राप्तीचा ध्यास. म्हणून तर त्यांनी हसत हसत स्वीकारले, म्हणून तर त्यांनी हसत हसत स्वीकारले मृत्यूचे फास, मृत्यूचे फास. ना नातलगांची आस ना संसाराची कास, होता फक्त स्वातंत्र्य प्राप्तीचा ध्यास, म्हणून तर त्यांनी हसत हसत स्वीकारले मृत्यूचे फास.
12 नंबर, जगले ते देशासाठी अन, जगले ते देशासाठी अन, देशासाठीच हुतात्मा झाले, देशासाठीच हुतात्मा झाले. भारत मातेला त्यांनी, भारत मातेला त्यांनी गुलामीतून मुक्त केले, गुलामीतून मुक्त केले. जगले ते देशासाठी अन देशासाठीच हुतात्मा झाले. भारत मातेला त्यांनी गुलामीतून मुक्त केले. धन्यवाद. चला तर मुलांनो, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की कळवा व माझ्या चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा व शेजारील बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. Thank you. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये.